हाय सर्वांना, तर गुड मॉर्निंग. माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा शिवराज बसले आवरून, तर थंडी अशी की वाजते तर उठला नाही डायरेक्ट. आता टायमिंग भरपूर झाले, पावणे नऊ वाजलेत आणि श्रावणी पण आवरले शाळेसाठी अशी. आणि शेवंतीचं फूल लावले बघा असं मस्तपैकी पिवळ्या कलरचं. तर आवरले मुलांचं, माझा डब्बा मुलांसाठी झाला, फक्त चपात्या आम्हाला करायच्या राहिलेत. आणि भाजी बनवले मटकीची, रात्रीची भाजी आहे. तर तर तुमचं झालं नाही चहा नाश्ता जेवण स्वयंपाक? तर मुलांसाठी तर करायच लागते लवकर. तर बघा तिरकं वाटते शंभू, हाय कर सर्वांना शंभू.
हाय.
चपात्या बनवल्या मुलांसाठी, पण भाजी बनवली होती मटकीची, कढईमध्ये लोखंडी, त्यामुळे जरा काळी झाली, पण हे चांगलं हेल्दी आरोग्यासाठी. तर काळ्या कढईत जास्त करण्याचा प्रयत्न करते मी. आणि हे बघा भाजी घोळ म्हणते त्याला, चिगळची म्हणते आमच्याकडं. तर अशी भरपूर म्हणजे सगळ्यांनाच मा मला पण आवडते, ह्यांना पण आवडते. आणि मेन म्हणजे हाडांसाठी पण चांगली आणि रक्तवाढीसाठी मेन चांगली आणि निरोगी, काय म्हणतात त्याला म्हणजे फवारणी वगैरे नसते ह्याला, जे काय खतातून येणारी भाजी ह्याला काहीच नसते, त्यामुळे ही भाजी एकदम आरोग्यासाठी चांगली असते. एखाद्याला आवडत नाही भाजी, आमच्यात पोरं अजिबात खात नाहीत, पण बघा एवढीच मी आणले, मंडईला गेलं दहा रुपयाची एवढे, म्हणलं बास ह्याच्यात अजून मटकीची डाळ घातले भिजत ह्याच्यात टाकण्यासाठी, कांदा वगैरे असतो त्यामुळे जास्त होते भाजी. रात्रीची पनीरची पण भाजी आणि थोडे आता मटकीचं मोड पण राहिलेत भाजी, तर बास होते आम्हाला एवढे. तर आता मग हे धुवून घेते, निवडतानाच मी छोटी छोटी निवडले ह्याची, तर धुवून आता मग कांदा वगैरे चिरायचा. आणि कांदा चिरले जरा थोडंही झालं का ह्याला कसं जास्त पाणी सुटते ना, मग थोडंसं पाणी पूर्ण सुकू द्यायला लागते, जरा धुवून ठेवते, पाणी पण गळून जाते त्यातनं. आणि चांगली अशी, नाही तर एखाद्याला कसं लई ती मुळ्या ती असते त्या, ते लई काढायला वेळ लागतो, पण चांगली भाजी लगेच निवडून झाली. तर एवढी बाद झाली आमच्यासाठी. तर रात्रीच्या बघा चपात्या भरपूर पडल्यात, सारखं चपात्या चपात्या कंटाळा येतोय. आणि शिळं तर लई राहिलं आमचं, लय अवघड आहे किती करायचं आणि किती नाही. आता दळण पण आज संपले करायचं आहे. तर डब्यात चपात्या घालून ठेवते बघा. तर दूध आले आत्ताच, तर तापण ठेवायचं आहे, कालचं एवढंसं राहिले. तर अशी आहे आजची देवपूजा. आज देवपूजेला वेळ झाला, तर मुलांसाठी आधी बनवून घेतला डब्बा वगैरे सगळं, कारण वेळ झाला होता उठायला. तर बघा अशी देवपूजा करून घेतले मस्त अशी.
तर आता भाजी वगैरे बनवून घेते मी आणि मग झाला स्वयंपाक. भांडी वगैरे अजून आवरायचं, हे रॅकवरचं वगैरे बघू कसं काय होतंय. पेपर चेंज करायचे, थोडी धूळ झाले जास्त. भांडी आहेत चांगली, जी जी ना वापरले त्याला धुरळा बसला जास्तीचा बघा असं. तर रोज उठायचं पळायचं कामासाठी होतच नाही. बघू आता आज काय होते. कांदा घेतला बघा चिरून भाजीसाठी. तर भाजीचं पाणी पूर्णही झालं आहे आणि तळलं. तर मेन म्हणजे आता भाजीला लसूण लागते, तर लसूण नाही, लसणाची पूर्ण टंचाई आहे आमच्याकडे. लसूण आता लावला आहे ऑलरेडी ह्यावेळेस मी आणि मैत्रिणीनं पण माझ्यासाठी लावला आहे लसूण. तर बघा मग त्याच्यासाठी लसूण नसल्यामुळे आता आलं लसणाची पेस्ट टाकायची भाजीत. तर तर रात्री पण पनीरच्या भाजीसाठी तसंच केलं. इथं लसूण पण भेटत नाही, भरपूर महाग आहे. रात्री कुठं जायचं म्हणलं आणि इथं नव्हता पण एका ठिकाणी विकते तिथं, आणि असतोय तर सगळं आतनं खराब असते, तर पैसे एवढे द्यायचे आणि खराब आणायचं, म्हणून राहू दे म्हणलं पेस्ट टाकूया. आणि आता पण मग भाजीसाठी तीच टाकायची पाळी आली मला. नाहीतर बघू आज गेल्यावर थोडाफार आणायला लागते. आपला लसूण लावलेला कधी यायचं आणि आपण कधी खायचं, तोपर्यंत काय बिगर लसणाचं बसायचं का. <clears throat> तर आता आणायला लागणार आहे. बघू आज गेलं तर सांगोल्यातून मंडईमधून आणावं थोडाफार. तरी मी जास्त वापर करत नाही, मला लय लसणाचं कांद्याचं, त्याशिवाय मला म्हणजे भाज्याच बनवू वाटत नाहीत. मेन म्हणजे लसूण कांदा तर जास्त टोमॅटो तीन ॲटम लागतेच नाही, भाजी करू वाटत नाही, नसले तरी ॲडजस्ट करू वाटत नाही, चव लागत नाही. तर बघूया आता मग ही टाकते ह्याला लसणाची पेस्ट. कांदा असा भाजायचा चांगला तर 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 लाल होऊस तर. मग ह्यात काय नाही, फक्त डाळ थोडी तांबडी तिखट हळद टाकायची, मीठ जास्त पाणी सुटते भाजीला, त्यामुळे आधी पाणी सुटू द्यायचं, नंतर मीठ टाकायचं वरनं. आणि मग ही अशी करायची भाजी, चांगली लागते, मस्त आवडते सगळ्यांना आणि आपल्या शरीराला पण चांगली. आवडत नसली तरी पण हाडांना कंबरदुखी वगैरे हे असं ह्या चिगळची भाजी म्हणतात ना ह्याला, हे जसं म्हणजे गुणधर्म जास्त आहे त्या भाजीत, तर छान लागते खाल्ल्यावर कळते. ज्यांनी खाल्ली नाही त्यांनी खावा, खाऊन बघा एकदा. आणि जरी चांगले लागत नसले तरी पण शरीरासाठी चांगली आहे आपल्या, हेल्दी. तर आता पटकन करून घेते मी भाजायला कांदा. अशी झाली बघा भाजी तयार. तर या खायला सगळे तुम्ही पण. कोणाला कोणाला आवडते भाजी सांगा नक्कीच.
हाय सर्वांना, तर अजून एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. दु दुपारी रिलॅक्सच घेतला. तर ह्या साईडला बघा रॅक लावून घेतलं आहे ह्या भिंतीला. तर पहिलं होतं इथं ह्या भिंतीला बोर्डापाशी. तर असं देवघर मोकळं वाटते बघा. तर देवाबत्ती वगैरे लावून झाली. आता संध्याकाळचा स्वयंपाक. तर बघा हे कंस शिजत घातलेत, कंस शिजलेत. तर आता खाल्लेत श्रावणाना. आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा. तुमचा झाला का नाही चहा स्वयंपाक काय? तर आमचा पण करायचा स्वयंपाक. तर व्हिडिओला इथंच एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग बाय सर्वांना.